नमस्कार यूट्यूब फॅमिली. घर खरेदी करताना डाउन पेमेंट, EMI किती असावा? तर 5-20-40चा फॉर्म्यूला ठरेल सर्व प्रश्नांचं उत्तर. घर खरेदी करणं हे प्रत्येकाचं स्वप्न असते, पण त्यासाठी आर्थिक नियोजन अत्यंत महत्त्वाचे असते, अन्यथा कर्जाच्या जाळ्यात ओढले जाऊ शकता. यासाठी 5-20-40चा हा फॉर्म्यूला महत्त्वाचा ठरतो. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. प्रत्येकाचं स्वप्न असतं स्वतःचं हक्काचं घर घ्यावं, पण त्यासाठी आर्थिक नियोजन सर्वात महत्त्वाचे आहे. आजच्या काळात गृहकर्ज सहजरित्या मिळते, पण त्यासाठी तुमचं बजेट आणि मर्यादा माहिती असणं आवश्यक असते. अन्यथा अनेक लोक हे महागडे घर विकत घेतात आणि कर्जाच्या जाळ्यात ओढले जातात. यासाठीच घर घेताना एक फॉर्म्यूला महत्त्वाचा ठरतो. चला तर जाणून घेऊया त्याबद्दल. 5-20-40चा फॉर्म्यूला. 5-20-40चा फॉर्म्यूला तुम्हाला डाउन पेमेंट, कर्ज आणि EMI रक्कम तुमच्या उत्पन्नाच्या प्रमाणात किती असावी याबद्दल मार्गदर्शन करतो. हा नियम डाउन पेमेंटचे प्रमाण 5%, लोन टू व्हॅल्यू रेशो 20% आणि EMIचे प्रमाण 40% अशा चार भागांमध्ये विभागलेले आहे. हा नियम तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सुरक्षित घर खरेदी करण्यास मदत करतो. 5% नियम सांगतो की घर खरेदी करताना तुमच्याकडे किमान 5% रक्कम रोख स्वरूपात असायला हवी. उदाहरणार्थ, जर घराची किंमत 50 लाख रुपये असेल तर तुमच्याकडे किमान 2.5 लाख रुपये तरी त्वरित उपलब्ध असले पाहिजेत. जरी बँक सामान्यतः 20% डाउन पेमेंटची मागणी करतात, पण हा नियम तुम्हाला हे सांगतो की तुमच्याकडे कमीत कमी किती रक्कम असायला पाहिजे. 20%चा हिशोब. 20%चा हिशोब म्हणजे तुमचे HOME LOAN घराच्या किमतीच्या 80% पेक्षा जास्त नसावा. म्हणजेच तुम्हाला कमीत कमी 20% रक्कम डाउन पेमेंट म्हणून द्यावी लागेल. उदाहरणार्थ, 50 लाख रुपयांच्या घरासाठी लोन 40 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. असे केल्याने व्याजाचा भार कमी होतो आणि कर्ज लवकर फेडता येते. 40% नियम. 40% नियम म्हणजे तुमचा मासिक EMI तुमच्या मासिक उत्पन्नाच्या 40% पेक्षा जास्त नसावा. उदाहरणार्थ, जर तुमचे मासिक उत्पन्न 1 लाख रुपये असेल तर EMI 40,000 रुपयांपेक्षा जास्त नसावा. यामुळे तुमच्या इतर गरजा आणि बचतीवर परिणाम होत नाही आणि आर्थिक ताण कमी राहतो. हा नियम एक मार्गदर्शक आहे जो तुम्हाला आर्थिक संतुलन साधून घर खरेदी करण्यास मदत करतो. तथापि प्रत्येक व्यक्तीच्या आर्थिक गरजा आणि भविष्यातील योजना वेगळ्या असतात, त्यामुळे या नियमाला कठोर कायदा मानू नका, तर आपले उत्पन्न, इतर खर्च आणि बचत यानुसार थोडा लवचिक दृष्टिकोन ठेवा. 5-20-40चा नियम एक उपयुक्त मार्गदर्शन आहे, परंतु तो अंतिम नाही. प्रत्येक व्यक्तीची आर्थिक परिस्थिती वेगळी असते, त्यामुळे या नियमांचा वापर करताना आपल्या परिस्थितीनुसार बदल करणे आवश्यक आहे.